नमस्कार, lokmat भक्तीच्या Shanka Samadhan या शोमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण vastushastra इंटिरियर आतील त्याची घरातील रचना कशी आहे हे समजून घेणार आहोत. आपल्याला ह्या विषयावर वास्तुशास्त्राचे इंटिरियर कसे असते या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत Sunil Ghaisas सर. नमस्कार सर, आजच्या भागात आपले स्वागत आहे.
नमस्कार.
सर, vastudosh म्हणजे काय?
vastudosh म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर की वास्तूचा गोल आपण जसं मगाशी म्हटलं तसं की कम्फर्ट, तर असा कम्फर्ट आपला कोणत्याही ह्यानी जर बिघडत असेल तर त्या वास्तूत दोष आहे असं आपण म्हटलं पाहिजे. म्हणजे अगदी साधा भाग की प्रत्येक जनरेशनकडून काही ना काहीतरी गोष्टी अपेक्षित असतात.
हं,
म्हणजे तरुणांकडून त्यांनी व्यवस्थित प्रयत्न करून अभ्यास करून यश मिळावं हे जसं अपेक्षित आहे, तसंच घरातल्या कर्त्या पुरुषांकडून त्यांनी व्यवस्थित जो आपला इन्कम सोर्स आहे तोच व्यवस्थित असला पाहिजे.
हं,
घरातल्या गृहिणींनी बाकीच्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेईल अशा पद्धतीने अन्न पुरवठा करणं अपेक्षित आहे. घरातल्या ज्येष्ठांनी योग्य तऱ्हेने मार्गदर्शन करावं अशी अपेक्षित आहे. आणि ह्याच सगळ्या ह्याच्याबरोबर ती सगळ्यांची तब्येत, म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत पण कुणाची ना कुणाची सारखी तब्येत बिघडते असा जरी भाग असा न अकारण हा त्याच्यातला भाग राहतो.
हं, हं,
म्हणजे कोणतीही गोष्ट जी अनैसर्गिक आहे किंवा अगोचर आहे, म्हणजे आपल्या पंचज्ञानेंद्रियांना ज्याचं कारण समजत नाही आहे अशा जर काही गोष्टी घरामध्ये घडत असतील, म्हणजे उदाहरणार्थ की आम्ही सगळेजण कमवतो पण घरात पैसाच टिकत नाही, ही बऱ्याचशा वेळेला तक्रार असते.
हं, हं, हं,
काही वेळेला अशी तक्रार असते की घरामध्ये खायचं प्यायचं सगळी समृद्धी आहे पण माहिती नाही कुणाची ना कुणाची तरी तब्येत सारखी बिघडलेली असते, काही ना काहीतरी आजारपण आहे, हा एक भाग असतो.
हं, हं,
किंवा अपघात हे होत आहेत हे असतं. दुसरा भाग असं की आईवडील सर्टिफाय करतायत की मुलं फार छान अभ्यास करतायत, पण काय करणार, त्यांचा रिझल्टच तसा दिसत नाही. म्हणजे जे मेहनत घेत आहेत त्या मेहनतीला अपेक्षित फळच मिळत नाही, असं ज्या वेळेला असतं.
हं,
किंवा घरामध्ये एकजिन्सी वातावरण नाही आहे, चार जणांची चार दिशेला तोंड आहे, वादविवाद होत आहेत, प्रत्येक ह्याच्यावरती मतभिन्नता राहते, असं ज्या घरांमध्ये होत असेल तर त्या ह्याच्यामध्ये जसं आपण सुरुवातीला म्हटलं तसं की वास्तूचा माझ्या जीवनावर परिणाम होत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी घडण्यामध्ये सुद्धा वास्तूचा सहभाग राहतो.
हं,
हे जे दोष आहेत काही स्ट्रक्चरल दोष असतात आणि काही मॅनमेड दोष असतात.
हं,
म्हणजे स्ट्रक्चरल दोष म्हणजे कन्स्ट्रक्शन करायच्या वेळेला ज्या दिशेला जे असू नये ते असणं, हा स्ट्रक्चरल दोष झाला.
हं.
एक उदाहरण घेऊया. एक प्रामुख्याने दोष असा सांगितला आहे की या स्ट्रक्चर की एका रेषेत तीन दरवाजे असणं हा खूप मोठा दोष समजला जातो, ज्याला महादोषामध्ये गणलं जातं.
हं. म्हणजे घराचे आतले किचन, बेडरूम, वॉशरूम.
आतले हा कोणतेही की एक मी एका दरवाजातून आत गेलो, समोर दुसऱ्या दरवाजाची चौकट आली, नॉट दरवाजा असेल किंवा चौकट असेल, त्या चौकटीतून आत गेलो आणि आणखीन तिसरी चौकट आली, असं जर असेल तर हा खूप मोठा दोष समजला जातो.
हं. हं.
आणि मग त्या याच्यामध्ये घरात राहणाऱ्या वेगवेगळ्या जनरेशन्सनी त्या जनरेशन्सकडून अपेक्षित परफॉर्म न करणं हे दिसून येतं. आणि हे किती पटणार आहे हे तुम्हाला आपल्याला लक्षात येईल की आपण कोकणातली घरं जर बघितलं तर पडवीपासून माझघरापर्यंत अशी रांगेनी हे आहेत की नाही.
हो. हं.
आणि कोकण एवढं संपन्न आहे सर्व दिशेने, पण प्रत्येक घर भाऊबंदकीने ग्रासलंय की नाही मला सांगा.
हो.
की प्रत्येक ठिकाणी ते ते माझ्या स्वतःच्या घरातले हे सांगतो मी तुम्हाला की ज्या वेळेला मी हे शास्त्र शिकत होतो, माझा मुलगा त्यावेळेला कॉलेजमध्ये होता आणि he was doing very good. आणि मग असं लक्षात आलं ते शिकताना की एका ठिकाणी तो असा अडखळला की अपेक्षित रिझल्ट नाही मिळाला. आणि जर आपण एखादी गोष्ट शिकत असलो तर ती आपण आपल्या घराला लावून बघतो की नाही. तर तसं हे करताना माझ्या असं लक्षात आलं की सोय म्हणून हे जे आत्ता मी म्हटलं तसे तीन दरवाजाच्या चौकटी माझ्या एका रेषेत होत्या.
अच्छा.
आणि then मी सकारण ते करतोय पण बाकीच्यांच्या दृष्टीने ते अकारण आहे.
हं.
अशा ह्याच्यात मी एक मधला दरवाजा शिफ्ट करून घेतला, ज्याने की मी तो सिक्वेन्स ब्रेक केला. आणि त्याच्यानंतर असं लक्षात आलं की जी मुलाची शिक्षणाची गाडी कुठेतरी ठेचकाळत होती ती इतकी सुरळीत धावायला लागली की अपेक्षेपेक्षा त्यांनी एंड गोल अशी अचीव केला.
वाह!
म्हणजे थोडक्यात भाग असा की आपण जर शास्त्र, मगाशी तुम्ही विचारलं होतं की शास्त्राची आवश्यकता किती किंवा उपयोग किती, उपयोग करून घेतला योग्य दिशेने तर निश्चित खूप चांगला आहे, खूप चांगला आहे.
नक्कीच. हं.
आणि जर दुर्लक्ष करायचं म्हटलं तर वेगळी गोष्ट आहे. आता तसंच त्याच वेळेला जेव्हा या तीन दरवाजे एक आहे, त्याच वेळेला माझ्याकडे एक 4 जनरेशन्स राहत होते आणि त्याच्यापैकी माझे जे आजी आजोबा होते त्यांना काहीतरी तब्येतीचा त्रास होता, माझ्या आईवडिलांनाही थोडासा हे होता, आमच्या जॉबमध्ये काहीतरी हे होतं.
हं.
आणि मुलं म्हणजे त्या त्या जनरेशनच्या त्या त्या जनरेशन सापेक्ष काही ना काहीतरी अडचणी निर्माण.
हं.
तर त्याच्यामुळे हा दोष जो आहे तो खूप मोठा समजला जातो.
हं.
नंतर जर आपण हे बघितलं की बेडरूमच्या ह्याच्यातला जर विचार केला तर चुकीच्या दिशेला आरसे लावणं किंवा आरसे असणं, म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की आपल्या आधीची जी लोकं होती ना ती खूप छान विचार करून बोलायची.
हं.
म्हणजे मला आठवतंय की पूर्वी आजी जी असायची ती घरातल्या तरुण मुलींना सांगायची की सारखं सारखं काय आरशात बघतेस, असं आहे.
हं.
तर हा आरसा हा चुकीच्या ठिकाणी असणं हा वास्तूतला खूप मोठा दोष राहतो आणि त्याच्यामुळे घरामध्ये खूप अशुभ फळं मिळालेलीही मी बघितलेली आहेत.
हं. हं.
किंवा आणखीन एक भाग की वास्तूमध्ये पाणी जर चुकीच्या जागी असलं, म्हणजे जसं एक त्याच्यात सूत्र असं आहे की कोनेषु सर्वता वर्जयेत, म्हणजे विदिशांमध्ये जर पाणी असलं तरीही मोठे मोठे दोष हे झालेले मी बघितलेले आहेत. विदिशा म्हणजे उपदिशांमध्ये की आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य याच्यापैकी कुठेही जरी हे असलं त्याच्यापैकी ईशान्य एक आपण थोडंसं बाजूला ठेवूया, तिथे त्या कोपऱ्यात आतल्या बाजूला आप आणि आपवत्स हा भाग येतोय. पण आग्नेय, नैऋत्य, वायच्या ठिकाणी जर हे आलं तर तिथे म्हणजे नैऋत्येच्या ह्याच्याबद्दल तर असं शास्त्रात स्वच्छ म्हटलेलं आहे की नैऋत्यायाम व्याधिभय, म्हणजे नैऋत्येला जर पाणी असलं तर घरामध्ये आजारपण येतं असं सांगणारा तो हे आहे.
हं.
तसंच देवघराच्या ह्याच्यातलं सुद्धा की शास्त्रामध्ये असं म्हटलंय की ज्या दिशेची आपण उपासना करतो त्या दिशेचे गुण आपल्या घरामध्ये येतात.
हं. हं.
माझ्याकडे एक उदाहरण असं आहे कल्याणमधलं, त्यांचं घर विडो होत्या त्या, एकट्या राहायच्या आणि शॉर्ट सर्किटनी पूर्ण घर जळून गेलं.
हं. बापरे! हं.
आणि माझ्या विद्यार्थिनी होत्या म्हणून त्यांनी मला घर बघायला बोलवलं होतं. आणि बघितल्यानंतर त्या ज्या उपासना करत होत्या त्या अग्नीचीच नेमकी उपासना करत होत्या. आणि अग्नीनीच जो अग्नी त्यांच्या एकूण ह्याच्यासाठी, म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं की ज्योतिषाचा आणि वास्तूचा वेगळं करता येणार नाही एवढा संबंध आहे.
हं.
आणि त्यांच्या पत्रिकेमध्ये हा अग्नी खूप त्रासदायक होता, त्यांचं घर जाळणारा होता. आणि त्याच पद्धत मग त्या आग्नेयच्या दिशेला तोंड करून पूजा करायच्या, म्हणजे अग्नी हा एक भाग हे होतो. 8 दिशांपैकी सगळ्यात सेन्सिटिव्ह दिशा जर कोणती असेल असा आपण विचार केला वास्तूतली, तर आग्नेय दिशा ही सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह आहे.
हं. हं. हं.
कारण तिथे जी दोन तत्व काम करतात त्याच्यापैकी एक अग्नी आहे आणि एक जल आहे. आणि अग्नी आहे हा ऊर्ध्वगामी आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर मोठ्या ज्वाळेपासून काड्यापेटीच्या छोट्या काडीच्या ज्योतीपर्यंत सगळ्या ज्वाळा ज्या आहेत त्या वर जाणाऱ्या आहेत की नाही, म्हणजे ऊर्ध्वगामी आहे.
हं.
आणि जल हे अधोगामी आहे, म्हणजे पाण्याची नैसर्गिक प्रवृत्ती ही खाली वाहण्याची प्रवृत्ती आहे, त्याच्यामुळे ती खूप सेन्सिटिव्ह दिशा आहे.
हं.
तर असे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने कार्य करणारी ही तत्व असल्यामुळे आणि ही दोन्ही आग्नेय दिशेलाच काम करतात, त्याच्यामुळे ही आग्नेय दिशा ही वास्तूतली सगळ्यात संवेदनशील दिशा आहे. आणि तशी ती संवेदनशील दिशा आहे म्हणूनच वास्तूचं बांधकाम चालू करताना आग्नेयपासून सुरुवात करा म्हणून सांगितलं आहे आणि प्रदक्षिणा मार्गाने ते पूर्ण करा. म्हणजे जी संवेदनशील दिशा आहे ती तिच्यावर पहिले उपचार करा आणि मग पुढे जा, असं कन्स्ट्रक्शनच्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर असे दोष लक्षात घेऊन जर आपण काम केलं तर कमीत कमी त्रास होईल आपल्याला, हा भाग आपल्याला बघता येईल.
सो आपण वास्तूचे जेव्हा इंटिरियर करतो तेव्हा मग आपण वास्तुतज्ञांची मदत घ्यावी का?
जसं आपण वास्तुशास्त्राची मदत घेतोय तशी इंटिरियरच्या ह्याची पण मदत घेतली पाहिजे.
घ्यायला पाहिजे. हां. हो.
पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ह्या दोघांचाही गोल वेगळा वेगळा आहे.
हं.
वास्तू अभ्यासकाचा गोल आणि वास्तू इंटिरियर डेकोरेशनचा त्यांचा गोल वेगळा वेगळा आहे. वास्तू अभ्यासक आहे शास्त्राचा, तो कसं असावं याच्यासाठी तो आग्रही असतो आणि इंटिरियर हे करणारे जे आहेत ते कसं दिसावं याच्यासाठी ते आग्रही आहेत.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे आपल्याला याच्यातला मेळ साधून ते हे केलं गेलं पाहिजे.
हं.
शेवटी कसं आहे की शास्त्र माझ्यासाठी आहे, बरोबर आहे की नाही?
हं.
आणि मला ज्या गोष्टींनी कम्फर्ट वाटतंय त्याच गोष्टींचा हे केला पाहिजे. शास्त्र असं सांगतं म्हणून आणि मी ते केल्याने अनकम्फर्टेबल होत असेल तर त्याचा उपयोग नाही आहे.
हं.
म्हणजे अगदी साधी गोष्ट आहे की मी घरात भिंतीला रंग द्यायचा आहे आणि मी तुम्हाला म्हटलं की ह्या भिंतीला जांभळा रंग द्या, तर तुम्ही म्हणाल अहो मला ते अंगावर आल्यासारखं वाटतंय.
हं. हं. हं.
मग शास्त्र भले म्हणत असू दे ते जांभळा, पण मी कम्फर्टेबल नाही आहे ना.
हां.
त्याच्यामुळे आपल्याला या दोन्हीचाही तोल साधला पाहिजे.
हां.
मग अशा याच्यामध्ये काय असावं हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे आणि मग ते तसं असावं असं ठरल्यानंतर ते चांगलं कसं दिसेल हा रोल त्याचा वेगळा नंतर चालू होईल.
हां.
पण त्या ह्याच्यामध्ये काय असावं हे तर नक्कीच आपण हे बघितलं पाहिजे.
हं.
म्हणजे मी जे वारंवार उदाहरण देतोय की घरातले आपण ज्या वेळेला इंटिरियर करतो त्यावेळेला अगदी साधा भाग आहे की वॉर्डरोब, तर ते वॉर्डरोब हे करताना तो कोणत्या दिशेला असला पाहिजे किंवा बेडची पोझिशन कशी असली पाहिजे, तुमची बैठकीची रचना कशी असली पाहिजे.
हां. हां.
ज्या वेळेला आपण किचन प्लॅटफॉर्म करतो तर त्या किचन प्लॅटफॉर्मच्या वेळेला आपले इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस कुठे असली पाहिजेत. देवघराच्या याच्यामुळे की आता अगदी साधा भाग आहे की देवघराच्या याच्यात की घरात ज्या वेळेला आपण देवघर बनवतो तर घरातल्या देवघराला कळस असू नये असं सांगितलंय.
त्याची आपण काळजी घेतली पाहिजे की कळसाशिवाय ते आकर्षक कसं दिसेल हे बघितलं गेलं पाहिजे. आणखीन एक जर देवघराचा विषय चालू आहे तर त्याच्यातला भाग असा सांगता येतो की मगाशी जे मी स्थिर सुख आसनम म्हटलं, तशीच उपासना ही सुद्धा स्थिर असली पाहिजे. मग जर ती स्थिर असावी असं आपल्याला वाटत असेल तर ती उपासना करणाऱ्यांनी म्हणजे पूजा करणारा तो स्वतः स्थिर असला पाहिजे. आजकाल आपण असं बघतो की घरातली देवघरं टांगलेली आहेत आणि माणसं उभं राहून पूजा करतात. मग त्या घरामध्ये तुम्ही असं आवर्जून बघाल की तिथे वातावरण अस्थिर आहे, कारण जो पूजा करणार आहे देवांची तोच अस्थिर आहे की नाही उभा राहिला म्हणून. त्याच्याऐवजी त्यांनी जर खाली मांडी घालून बसला, तो चौरंगावर त्यांनी देव मांडले आणि पूजा केली तर ती जास्त चांगली हे राहील. म्हणजेच थोडक्यात इथे आपण शास्त्रही पाळू शकतोय, इथे आपण इंटिरियरही पाळू शकतोय. हा भाग हे लक्षात घेतला पाहिजे. त्याच्यामुळे कोणतंही ज्या माणसाला उपयोगी पडणार आहे ते वर्ज्य कधीच करता नाही कामा. फक्त ते करत असताना आपला गोल लक्षात असलं हे ठेवला पाहिजे. की अगदी साधा भाग की मगाशी आपण बोलताना प्रवेशद्वाराबद्दल बोलताना किंवा द्वाराच्या याच्याबद्दल बोलताना आपण असं म्हटलं की ते दरवाजे चौकोनीच असले पाहिजेत. आता काही घरामध्ये आपण अशा कमानी बघतो किंवा असे त्रिकोणी हे असलेले बघतो, जे शास्त्रांनी वर्ज्य सांगितलेलं आहे, कारण ते वेगवेगळ्या तत्वाच्या यांनी हे करणार आहेत, तर त्याचंही हे केलं पाहिजे. किंवा अगदी सोपं आहे की जसं हे तीन दरवाजे एका रेषेत असलेलं हे सांगितलंय, तसं घरातल्या गॅसच्या शेगड्याची जी संख्या आहे, बर्नरची संख्या, ती विषमच असावी असं सांगितलंय. म्हणजे ती 3 हे योग्य आहे, ती 4 असू नये, की तिथे अग्नितत्व म्हणजे अग्नितत्वच काम केलं पाहिजे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण पाळल्या तर त्याचा आपल्याला खूप चांगला उपयोग होऊ शकतो. म्हणून मी आज कोणती गोष्ट सोडा असं मी म्हणणारच नाही, ती धरूनच आपण पुढे जायचं आहे. पण ती जात असताना ती शास्त्र सुसंगत असेल हे आपण नक्की बघू शकतो. त्याचाही विचार. किंवा देवघराच्या ह्याच्यातनं जर आपण म्हणत असो की जर आम्ही सगळ्या देवांची उपासना करू शकणार असलो, पूजा करू शकणार असलो तर तेवढे देव मांडण्यात मतलब आहे. नाहीतर बऱ्याचशा वेळेला देवघरातल्या देवांवरती जी फुलं वाहिली आहेत त्याचं निर्माल्य होऊन गेलेलं असलं तरी ते तसंच असतं असं आपण बघतोय. मग ते योग्य नाही तसं. त्यामुळे आपल्याला काय हवं हे ते आपण ठरवून घ्यावं आणि त्याप्रमाणे करावं. पण कोणती गोष्ट वर म्हणजे सोडून द्यावी ह्या मताचा मी नाही आहे. त्याच्यातला चांगला भाग आपण घेऊया जो, कारण कोणतीच गोष्ट 100% चांगली नाही आहे, मग पण काहीतरी चांगलं आहे ना, मग ते आपण घेऊया आणि मग पुढे जाता येत आहे आपल्याला. vastushastra आणि इंटिरियर ह्याचं मिलन आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो असं मला वाटतं.
तर आपण असंही ऐकलंय, म्हणजे बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो, आम्हालाही बऱ्याच वेळा विचारतात की घरामध्ये आपल्या जे काही मृत व्यक्ती आहेत त्यांची आपण फोटो फ्रेम असतात आपल्या घरी, तर ते लावावेत का?
खूप छान प्रश्न आहे हा.
हा बरेच जण म्हणजे विशेषतः नवीन ग्रंथ, म्हणजे जे मी मगाशी म्हटलं होतं की जुने ग्रंथकार आणखी नवीन ग्रंथकार आहेत. काही ग्रंथकारांनी असं म्हटलंय की घरातले ज्या मृत व्यक्ती आहेत त्यांचे फोटो लावून घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा होते, असं काही ग्रंथकर्त्यांनी म्हटलंय. आता गुलजारनी एक म्हटलेलं वाक्य मी तुम्हाला सांगतो की म्हणजे आपण अशी कल्पना करूया की आई वडील मृत आहेत त्या घरातले आणि त्यांचे फोटो त्यांनी लावले आहेत घरामध्ये. तर गुलजारनी असं म्हटलं एका ठिकाणी की मी देवाला बघितलेलं नाही आहे, पण मी माझ्या आईला नक्की बघितलेलं आहे आणि माझ्या आईमध्येच मला देव दिसतोय. मग मला सांगा की अशा वेळेला की ज्याच्यामुळे आपलं अस्तित्व आहे अशा व्यक्ती किंवा ज्या आपल्याला उत्साह देणाऱ्या, आशीर्वाद देणाऱ्या असे जे हे आहेत, शेवटी आपण देवाच्या पायाच पडतो की नाही, की त्याचा आशीर्वाद मिळावा याच्यासाठी आपण नमस्कार करतो. तसंच ज्याच्या आशीर्वादाने आपलं नक्की भलं होणार आहे याची आपल्याला खात्री आहे की ज्यांनी शुभम भवतु म्हटलं की आपलं चांगलंच होणार आहे, अशा माणसां किंवा ज्यांच्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतं अशा माणसांचे का नाही आम्ही फोटो लावायचे? मग तसं जर असेल तर आपल्याकडे आपण शिवाजी महाराजांचे हे लावतो की नाही? कारण आपण त्यांच्यापासून त्यांचा जो त्वेष आहे, त्यांची जी ऊर्जा आहे, त्यांची जी प्रेरणा आहे ते घेण्याचा प्रयत्न करतो की नाही?
प्रेरणास्थान.
मग जर हाच भाग माझ्या आईमुळे मला मिळत असेल, माझ्या वडिलांमुळे मला मिळत असेल, तर तो मी का नाही करायचा? आणि माझ्यासाठी जर ते आदर्श आहेत तर ते मी ठेवलं पाहिजे, असं नाही हे करू.
बरोबर.
म्हणजे शेवटी मला जर त्याच्यामुळे एक आश्वासक हे वाटतंय की अगदी साधा थोडासा विषयांतर होतंय पण मला ते इथे आवश्यक वाटते. वास्तुशास्त्रालाच पॅरलल अशी एक जी आपल्या संस्कारांशी संबंधित नाही अशी एक फेंगशुई हे आहे. तर त्याच्यामध्ये असं त्यांनी सांगितलंय की घरी तुम्ही ड्रॅगॉनचा फोटो लावा किंवा तीन पायांचा बेडूक तुम्ही हे ठेवा की याच्या तोंडामध्ये कॉईन आहे असं आहे, त्याच्या याने तुम्हाला हे, किंवा लाफिंग बुद्धा ठेवा असं आहे. आता मला सांगा, मी दोन चित्र तुमच्या समोर ठेवतो, त्याच्यातलं कोणतं आपल्याला आश्वासक वाटेल की एक ड्रॅगॉन लावला एका भिंतीवर आणि एका भिंतीवर श्रीकृष्णाचा छान हसरा फोटो लावलाय, तर मग आपल्याला कोण आश्वासक वाटेल? ड्रॅगॉनकडे बघून भीती वाटेल का नाही आपल्याला? आणि ह्याच्याकडे बघून नाही की मी आहे तू, किंवा साईबाबा की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारं जर कोणीतरी फोटो हे जर आपण लावलं तर ते किती आश्वासक वाटेल. किंवा अगदी हे की मध्ये ते विंड चैनचं हे आलं होतं मार्केटमध्ये, वेगवेगळ्या किमतीच्या महाग ह्याच्या विंड चैन मिळायच्या.
हो.
मग मला सांगा की घरी देवपूजा करताना मी घंटानाद करतो, तो काय आहे? तो विंड चैनच आहे ना.
विंचनच आहे. हो.
आणि त्याचा हे किंवा शंख फुंकला जायचा आणि तो घरात शंख फुंकला जायचा, तो घरातल्यांना ऊर्जा द्यायचा. मग ते आम्हाला हे नाही आश्वासक नाही वाटत आहे का?
हां.
मग आपल्या संस्कृतीतून आलेलं ते आपण पुढे घेऊन जाऊयात, हा त्याच्यातला हे भाग खूप चांगला राहतो. आणि शेवटी भाग असा की कशामुळे मला उत्साह मिळेल, कशामुळे मला ऊर्जा मिळेल, कशामुळे मी पुढे जाईन, याचा विचार करूनच मी हे केलं पाहिजे ना. तर ते हे फॉलो करावं असं मला वाटतं. आपले जे संस्कार इथे आहेत तोच भाग हे केलेला चांगला राहतो किंवा नाही का.
हं. मग आता घरामध्ये जे देवघर असतं त्याची योग्य दिशा कोणती आणि ती किती महत्वाची?
हां. जसं मगाशी मी हे म्हटलं तसं की कोणत्या दिशेची तुम्ही उपासना करताय.
हं.
देवघरापासून माझा उद्देश काय आहे की कोणीतरी, आता आपण माणूस आहोत म्हणजे आपण चुकणार हे आहे की नाही, तर माझ्या चुका पोटात घालून मला आशीर्वाद द्यावा हा एक उद्देश आहे.
हं.
माझं घर पुढे जावं, नवीन निर्मिती व्हावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
हं. हं.
मग अशा दृष्टीने वास्तूमध्ये दोन जागा ज्या सांगितलेल्या आहेत की एक भाग असा सांगितलेला आहे की जो वास्तुपुरुषासाठी आपण नैवेद्य काढून ठेवतो, ते ब्रह्मस्थानामध्ये ते नैवेद्य हे काढून वैश्वदेव त्याच्यासाठी काढून दिलेला घास तिथे ठेवावा म्हणून सांगितलं आहे.
हं.
आणि दुसरी भाग ईशान्य दिशा, ती ईशान्य दिशेचा जो स्वामी आहे तो शिव आहे, भगवान शिव, जो उत्पत्ती स्थिती आणि लय किंवा तिन्ही ह्याच्यातला लयाची ती देवता आहे. तर तसं काही माझ्या ह्याच्यात होऊ नये, तर शिव आणि गुरु की जे सगळं चांगलं व्हावं, माझ्या कुटुंबाची भरभराट व्हावी ह्याच्यासाठी म्हणून आपण उपासना करतो की नाही. तर म्हणून ईशान्य दिशा ही देवस्थानासाठी सगळ्यात योग्य सांगितले. आणखीन काही ग्रंथांमध्ये वायव्येचा जो कोपरा आहे ती दिशा ही देवस्थानासाठी योग्य सांगितलेली आहे.
हं.
आणि त्याच्या पाठीमागचं त्यांचं धारणा अशी होती की वायव्येकडे तोंड करून आपण ज्या वेळेला बसतो पूजा करायला, त्या वेळेला पूर्वी शेंडी ठेवली जायची, तो एक अँटीना म्हणून समजला जायचा.
हं. हं. हं.
तर पूर्व उत्तरेकडून येणाऱ्या ज्या शुभ संदेश आहेत ते ग्रहण करण्याचं काम आपण वायव्येकडे तोंड करून बसल्यानंतर ती जो अँटीना आहे तो तो ग्रहण करतो असं हे. पण ते हे सांगताना त्याच्याबरोबर म्हणजे जर तुमचं वायव्येला तुमचं देवघर असेल तर त्या वेळेला घरातल्या सगळ्यांचं वागणं विप्रवत असावं, त्यांचे आचार विप्रवत असावेत हे सांगितलेलं आहे.
हं. हं. हं.
तसं जर आपण पाळू शकत असलो तरच वायव्येचं देवघर योग्य आहे, अदरवाईज ते ईशान्येला असलेलं सगळ्यांसाठी म्हणून ईशान्येचं देवघर हे चांगलं सांगितलेलं आहे.
अच्छा. हं.
म्हणून की ती ज्ञानाची पण दिशा आहे, ती निर्मितीची पण दिशा आहे, ती नावाची पण दिशा आहे, प्रसिद्ध याची पण दिशा आहे. सगळ्या गोष्टींचं चांगलं व्हावं हे सांगणारी ती दिशा आहे. ईशाची दिशा आहे ती. त्याच्यामुळे ईशान्येला देवघर असावं हे सगळ्यात चांगलं सांगितलेलं आहे.
तर मग आता सरांनी जसं सांगितलं तसं आपण आजचा हा विषय, आजचा हा टॉपिक आपण इथेच थांबूया. सर, आजच्या भागात तुम्ही जे काही आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आजच्या भागामध्ये बोलता बोलता आपल्याला सरांनी एक कॉन्सेप्ट सांगितली आहे, ॲस्ट्रो वास्तू. तर पुढील भागामध्ये आपण समजून घेऊया Sunil Ghaisas सरांकडून ॲस्ट्रो वास्तू ही संकल्पना कशी आहे आणि त्याचा उपयोग आपण कसा करून घेऊ शकतो. तर पाहत रहा lokmat bhakti.